बहुजन प्रतिपालक राजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरातील विविध भागात शिवजयंतीचा उत्साह दिसून येत आहे. शहरातील विविध ठिकाणी शिवछत्रपतींचा देखावा सादर करण्यात आला. रायरेश्वर मंदिर तसेच विविध देखावे अनेक प्रसंगांच्या माध्यमातून सादर केले आहेत. त्याचप्रमाणे महिला आणि मुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या. त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच शिवभक्तांची मांदियाळी दिसून आली. शहरासह इतर भागातून असंख्य शिवभक्त, शिवप्रेमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्याचे दिसून आले. दरम्यान असंख्य बालगोपाळांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे तसेच जिजाऊ मासाहेबांची वेशभूषा परिधान केल्याचे दिसून आले. यावेळी सारे वातावरण भगवेमय आणि चैतन्यमय झाल्याचे दिसून आले.